पुलवामा येथील अतिरेक्यांच्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ पाकिस्तानच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करून नागरिकांनी निषेध नोंदवला व पाकिस्तानवर मोठ्यात मोठी कारवाई करण्याची मागणी जनतेमध्ये आता जोर धरत आहे.
परंतु आता नाही. आता जशास तसं उत्तर द्यायचंय, ते बी विचाराने द्यायचंय, बुद्धीने द्यायचंय. जर इकडं अमेरिका जर अंतस्थपणे पाकिस्तानला हे करत असेल, इकडं चीन जर त्या पाकिस्तानच्या ह्या असल्या कारवाईचा फायदा घेत असेल, तर ह्या देशातलं सरकार जेवढं मजबूत आहे, या देशातला तरुण वर्ग तेवढा मजबूत आहे, या देशातला प्रत्येक नागरिक हा तेवढा मजबूत आहे, तर त्याला जशास तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आपण प्रत्येक आजकाल हे दोन दिवस पहा तुम्ही, ज्यावेळेस एक तीन वर्षाचा मुलगा स्वतःच्या सैनिक स्वतःच्या बापाच्या ज्यावेळेस चितेला नम नमन नमन करतो त्यावेळेस हृदय भरून येतं. एखादी महिला जिचं की लग्न दोन की देशासाठी मरायचं तर द्या सोडून, पण देशाचे विचार, देशाचं स्वातंत्र्य आणि आपल्या जे इतिहास कार्य आहेत, शाहू फुले, आंबेडकर, डॉक्टर.
व्यापारी संघटनेचे अध्यक्षही या ठिकाणी आपल्यासोबत आहेत, योगेश भाऊ नरवडे.
सिद्धेश्वर.
आपण पिंपळनेर या ठिकाणी आलेलो आहोत, जे आपल्या प्रतिक्रिया आहेत.
प्रथमतः मी आपल्या वीर जवानांना नतमस्तक होतो आणि माझ्या वतीने श्रद्धांजली अर्पित करतो. आणि मी आपल्या भारतवासियांच्या तर्फे पाकिस्तानला एक सांगू इच्छितो, अरे नापाक पाकिस्तान हा जुना भारत देश नाही राहिलेला, हा नवीन नवतरुणांचा देश आहे. आणि ह्या पाकिस्ताननं त्या नापाक हरकत करण्याऐवजी ओपन चॅलेंज द्यावं. आणि ओपन चॅलेंजमध्ये मी भारतीयांच्या वतीनं असं एक चॅलेंज देतो की आर्मीच काय, आमच्या भारतातील सर्व तरुण तुमच्यावर जर तुटल्या नाही पडले तर हा म्हणजे एक सांगू शकतो की काही लोक म्हणतात की दहशतवादाला देश आणि जात नसते. अरे मी एकच सांगेल, दहशतवाद फक्त पाकिस्तान आहे आणि दहशतवादी देश हा फक्त पाकिस्तान आहे आणि जात ही तर सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे कोणी काही विषय करायचं काम नाही. एवढं बोलून मी माझ्या जवानांना श्रद्धांजली अर्पित करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
योगेश भाऊ नरवडे.
चौदा फेब्रुवारीला पूर्ण देश कोणता तरी दिवस साजरा करत असताना जम्मू काश्मीरमधील पुलवामा जिल्ह्यातील अवंतीपुरा येथे भारतीय बेचाळीस भारतीय जवानाच्या बसवर भ्याड असा दहशतवादी हल्ला झाला. त्या हल्ल्यामध्ये आपले चाळीस ते बेचाळीस जवान शहीद झाले. त्यांनी देशासाठी कुर्बानी दिली. हा भ्याड हल्ला एवढा भीषण होता की आपल्या भारतीय जवानाचे म्हणजे काही अवशेषच त्यांच्या परिवाराला मिळाले. हे का होतंय? आतापर्यंत तुम्हाला दिलेला सबक हा पूर्ण पूर्ण नाही का? चार युद्धामध्ये तुम्हाला आम्ही हरवलेला आहे, तुम्हाला पराजित केलेलं आहे. तुम्ही भारताच्या एकात्मतेला, भारताच्या अखंडतेला, भारताच्या या सहिष्णुतेला तुम्ही आव्हान देऊ शकत नाही. आम्ही आता पूर्णपणे सक्षम आहोत. जुना भारत नाही, हा नवीन भारत आहे, हा तरुणांचा भारत आहे, हा जवानांचा भारत आहे. यापुढे आता याच्यानंतर हे ठोस कारवाई त्या ठिकाणी झाली पाहिजे. जे आमचे जवान शहीद झाले आहेत त्यांना, त्यांच्या परिवाराला परिवाराचं तेव्हाच समाधान होईल, प्रत्येक देशवासियाचं तेव्हाच समाधान होईल ज्या वेळेस त्यांच्यामध्ये घुसून या ठिकाणी याची कारवाई ही व्हायला पाहिजे. आज या ठिकाणी मी एक पिंपळनेरकर म्हणून या ठिकाणी बेचाळीस शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.
काश्मीरमधील काश्मीरमधील पुलमा पुलवामा येथे झालेल्या भ्याड हल्ल्यामध्ये जी जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली त्याच्याच तो आज पिंपळनेरकरांनी कडकडीत बंद पाळलेला आहे. आणि या संदर्भात आपल्या ग्रामचे या पिंपळनेर ग्रामपंचायतचे सरपंच श्री भारत बापू जवळकर यांच्या आपण प्रतिक्रिया घेणार आहोत.
जे जम्मू काश्मीरमध्ये जे हल्ला झाला भ्याड पुलवामामध्ये, तर पाकिस्तानचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि आज पिंपळनेर बंद ठेवून बेचाळीस जणांना भावपूर्ण श्रद्धांजली दिलेली आहे आम्ही. आणि मोदी सरकारने काहीतरी ठोस कारवाई करावी ही आमची विनंती गावकऱ्याच्या वतीने.
आज आपण पाहिलं की सर्वांच्या माध्यमातून हीच विनंती केली जाते सरकारकडे की आपण नक्कीच आता याच्यावरती ठोस कारवाई करणं गरजेचं आहे. असं कुठवर आम्ही नेहमी नेहमी हल्ले सहन करायचे आणि कित्येक आमच्या बंधूंचे जवानांचे जीवे गेलेले पाहिजे आहे. याच्यावरती आता तरी आपण ठोस पुरावा आणि ठोस कारवाई करणं गरजेचं आहे.
नहीं चलेगा, नहीं चलेगा, आतंकवाद नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा, आतंकवाद नहीं चलेगा. गली गली में शोर है, पाकिस्तान चोर है. गली गली में शोर है, पाकिस्तान चोर है. मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद. भारत माता की जय, भारत माता की जय! जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
या ठिकाणी आपण पिंपळनेरकरांच्या प्रतिक्रिया पाहिलेल्या आहेत. अगदी त्यांच्या मनामध्ये या ठिकाणी रोष आपल्याला दिसून येतो आहे. या देशाचे पंतप्रधान असतील किंवा कुणीही गव्हर्नमेंट चालवणार असेल, या शासनाकडे पिंपळनेरकरांची आणि सर्वांचीच तक्रार आहे की आता खूप झालं, पाकिस्तानचा हल्ला आज आम्ही कुठवर सहन करायचा, तुम्ही आम्हाला फक्त एकदा परवानगी द्या, आम्ही गावागावातून या पाकिस्तानला नेस्तनाबूत करण्यासाठी सर्व तरुण रस्त्यावरती उतरू, अशी प्रतिक्रिया या पिंपळनेरकरांच्या माध्यमातून आपल्याला दिसून येत आहे. लक्ष्मण सातपुते, कॅमेरामॅन लक्ष्मण सातपुते सोबत मी इलाज सातपुते, I B N जनमत.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.